इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध शुद्ध गाईचं तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल श्रीगोंदा तालुक्यातील एकोणऐंशी गावांसाठी केंद्र सरकारची हर घर जल अंतर्गत जलजीवन मिशन पाणी योजना मंजूर आहे यापैकी फक्त गावांची पाणी योजना पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आहे परंतु इतर का इतर गावांची योजना गावांमधील महिला आणि या योजनेपासून अधिकारी आणि ठेकेदारांनी दिलेल्या वेळेमध्ये पाणी योजना पूर्ण न केल्याच्या विरोधामध्ये सामाजिक कार्यकर्ते दत्ताजी जगताप आणि श्रीरंग साळवे हे पंचायत समिती श्रीगोंदा इथे कार्यालयासमोर बेमुदत अमरण उपोषणाला बसले होते पाणी योजनेचा कार्यारंभ आदेशामधील अटी शर्तीनुसार विहित वेळेमध्ये पूर्ण होणं बंधनकारक असताना संबंधित अधिकाऱ्यांनी ठेकेदारांना पाठीशी घालत शुद्ध पाण्यापासून गावामधील नागरिकांना वंचित ठेवल्यामुळे असे अधिकारी यांना निलंबित करावे विलंब करणाऱ्या ठेकेदारांवरती दंडात्मक कारवाई करत त्यांचा ठेका रद्द करावा गावांना वेळेमध्ये हक्काचं पाणी मिळावं अशा अनेक मागण्यांसाठी हे बेमुदत उपोषण करण्यात आलं होतं गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी मध्यस्थी करत संपूर्ण पाणी योजना लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात येईल तसेच चांभुर्डी गावामधील पाणी योजना पंचेचाळीस दिवसांमध्ये पूर्ण करण्यात येईल तसेच काम पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या गाव पातळीवरील अडचणी लेखी स्वरूपात देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली गट विकास अधिकारी राणी फराटे यांनी वरील आशयाचं पत्र देऊन उपोषण मागे घेण्यात आलंय जल जीवन योजनेच्या अपूर्ण कामांबाबत दत्ताजी जगताप आणि फ्रीडम साळगे आम्ही आपल्या कार्यालयाकडे जलजीवन जीवन मिशनचे अपूर्ण काम संदर्भात उपोषणाला उपोषणास बसले होते तर आपण संबंधितांना जी कामे आहे ती वेळेत पूर्ण करण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे आणि संबंधित ठेकेदारांना ही काम वेळेत करण्याबाबत सूचना दिली आहे नमस्कार श्रीरंग साळवे श्रीगोंदा तालुक्यातील जलजीवन या विषयावरती आपण एक महिन्यापूर्वी विषय हाती घेतला आणि जे काही काम चालू आहेत त्याचा सर्व केला असता अनेक गावामध्ये ही कामं अपूर्ण दिसली आणि म्हणून आपण त्या संबंधित कार्यालयाकडे जाऊन माहिती घेतली असता जरा थोडेसे विसंगती जाणवले कामाबद्दल म्हणून आपण एक पंधरा दिवसापूर्वी त्यांना एक नोटीस दिलं होतं की हे काम डेडलाईन त्यांना सव्वीस तारखेची दिली होती की सव्वीस तारखेपर्यंत जर पूर्ण झाले नाही झाले तर त्या उपोषण करू आणि आज आपला हा पहिला दिवस आहे उपोषणाचा आपण आपण दहा अकरा वाजता आम्ही आणि दत्ताजी जगताप आणि मी आम्ही दोघं त्या उपोषणाला बसलेलो आहे आपल्या तालुक्यामध्ये एकूण एकोणऐंशी गावांना जल जीवन योजना मंजूर आहेत असं कागदोपत्री दिसत आहे त्यापैकी सात ते आठ अशा पूर्ण झालेल्या आहेत असं प्रशासनाचं म्हणणं आहे पूर्णत्वाचा दाखला एकही नाही परंतु हरकत नाहीये जरी एकोणऐंशी पैकी सात ते आठ झालेल्या असल्या तर उर्वरित सत्तर ज्या योजना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ती पूर्ण योजना पूर्ण व्हाव्यात वेळेत न झालेल्या त्यांच्यावरती कारवाई व्हावी ज्यांच्याकडून दुर्लक्ष झालेलं आहे त्यांच्यावर नियमानुसार ते कारवाई व्हावी या अशा आम्ही प्रमुख मागण्या दिलेल्या आहेत आता त्या निवेदन घेतलेलं आहे मॅडमकडे दिलेलं आहे संबंधितांनी येऊन आमच्याशी चर्चा करावी आणि त्याच्यातून जे निष्पन्न होईल की आम्हाला जर समजा त्यांनी ठोस आश्वासन दिलं तर त्याच्यावरून ते आम्ही पुढील दिशा ठरवू नमस्कार खर तर आपल्या महाराष्ट्र शासनानं नव्हे केंद्र सरकारनं जलजीवन मिशन हर घर पाणी ही योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी सुरू केली महिलेंच्या खांद्यावरचा हंडा किंवा डोक्यावरचा हंडा हा कायमस्वरूप बंद व्हावा त्यांच्या घरामध्ये पाणी जावं हे निर्मळ हेतून ही, ही योजना कार्यान्वित करण्याचं ठरवलं यासाठी कोट्यावधी रुपये हे प्रत्येक नळ युजना दिलेले आहे श्रीगोंदा तालुक्यासाठी खर तर एकशे दहा कोटी साठ लाख सोळा हजार रुपये इतका मोठा निधी दिलेला आहे हे काम पूर्ण होण्यासाठी बारा महिन्याची मुदत शासनानं दिली परंतु त्या बाराही महिन्यामध्ये ही योजना कुठल्याच गावामध्ये पूर्ण झाली नाही तरीसुद्धा या आपल्या असलेल्या पंचायत समितीनं काही ठेकेदारांना वाढीव मुदत दिली त्या वाढीव मुदत देऊन सुद्धा काम पूर्ण झाली नाही म्हणजे सारखं गाव आहे की ज्या ठिकाणी कुठल्याही पाण्याचा सोर्स त्या गावाला नाही भर उन्हाळ्यामध्ये तिथं टँकर सुरू केले याचं मूळ कारण की ठेकेदारांनाकडं लक्ष प्रशासनाचं अजिबात नाही त्यांनी उडावडीची उत्तरं द्यायची लोकांना अंधारात ठेवायचं म्हणजे स्थानिक जे, जे ग्रामस्थ आहेत सरपंच आहेत यांनासुद्धा त्यांनी अंधारात ठेवण्याचं काम केलं यामुळं का ती असलेली पाणी योजना पूर्ण झाली नाही सारख्या गावाला पाणी योजना पूर्ण न झाल्यामुळं तिथं टँकर सुरू करावा लागला हे अशा अनेक गोष्ट आहेत की लोणी व्यंकरांमध्ये तर अक्षरशः पाईपलाईन टाकून झाली परंतु तिथं टाकी पूर्ण झालेली नाही उद्भव नाही ती पाईपलाईन गंजण्याची वेळ आली परंतु असे असलेली ही योजना कुठल्याच गावामध्ये पूर्ण झाली नाही ह्या अनुषंगानं मी आणि श्रीरंग साळवे आमचे सहकारी आम्ही पंचायत समितीमध्ये त्या कार्यालयामध्ये आम्ही उपोषणाला बसलो आहोत आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शासनानं घालून दिलेली जी काही आपल्याला वेळ आहे जो कालावधी आहे तो कालावधीमध्ये आपण कामं जे पूर्ण केली नाहीत त्या ठेकेदारांवर अपरिसर कार्यवाही करावी आणि जे अधिकारी या ठेकेदारांना पाठीशी घालतायत त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही आपण ती करावी ज्या गावामध्ये ठेकेदारांच्या चुकीमुळं टँकर सुरू राहिला त्या टँकरचा झालेला खर्च संबंधित ठेकेदारांकडे वसूल करण्यात यावा आणि जर ठेकेदार देत नसतील तर संबंधित अधिकाऱ्यानं अधिकाऱ्यांकडनं तो झालेला खर्च हा वसूल करण्यात यावा देवदैठण सारखं गाव ज्या ठिकाणी एक पाणी योजना पूर्ण झाल्याचं सांगण्यात येतं परंतु त्या ठिकाणी योजना पूर्ण झाली नाही तिथे आजही गटायुक्त पाणी ते त्या ठिकाणी येत आहे आणि आमचं पंचायत समिती प्रशासन सांगते की त्या ठिकाणी पाणी योजना पूर्ण झाली अशा त्यांच्या कागदावरच्या तेरा साधारणतः नळ योजना आहेत की ज्या पूर्ण झालेल्या सांगतायत परंतु प्रत्यक्षात तशी स्थिती नाही हे नागरिकांचं म्हणणं आहे त्यामुळं आम्ही सर्व श्रीगोंद तालुकाच्या वतीनं सर्व गावांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत जोपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर प्रशासन देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाहीत आणि जरी त्यांनी या ठिकाणी आम्हाला मुदत दिली परंतु ती मुदत काहीतरी थातूरमातूर न देता की खरंच या कालावधीमध्ये ते काम पूर्ण होईल आणि सर्वसामान्यांना आमच्या माता भगिनींना पाणी घरामध्ये मिळेल हीच आमची प्रमुख मागणी राहील जर प्रशासनाने त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये जर संपूर्ण तालुक्याची पाणी योजना जर पूर्ण झाली नाही त्यांनी केली नाही तर आम्ही आमचं पुढचं आंदोलन हे मंत्रालयासमोर मुंबई या ठिकाणी आम्ही करणार आहोत तेव्हा मात्र आम्ही पुन्हाही ऐकणार नाही साहेब आणि साळवे साळवे साहेब यांच्या उपोषणाला आमचा गावाच्या वतीने ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच आणि वैयक्तिक माझ्या वतीने पूर्णपणे पाठिंबा आहे सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा सुनबाई आजही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस काय का ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तेच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा